नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर चौदा ऑक्टोबर रोजी नवीन मंत्रिमंडळाचे निर्णय जे आहेत तर ते जाहीर झालेले होते आणि त्या अंतर्गतच आपण जर बघितलं तर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबईसह ज्या अपील शाखा आहेत, उच्च न्यायालयाचे जे खंडपीठ आहेत, तर त्यामध्ये गट अ आणि ड च्या संवर्गातील एकूण जवळपास दोन हजार अठ्ठावीस पदांची नवीन निर्मिती जी आहे तर ती करण्यात आलेली आहे आणि त्यासाठीचा खर्च जो आहे त्या तरतुदीस मान्यता देण्यात आलेली आहे. तर ते दोन हजार एकूण दोन हजार पदं जे आहेत तर ते कोणते आहेत ते आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये आणि एकूण त्याचं जे परिपत्रक आहे तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळेल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया नेमकं ते परिपत्रक काय आहे आणि त्यामध्ये काय दिलेलं आहे ते. तर हे परिपत्रक ते आहे आणि त्यामध्ये जर आपण बघितलं तर पंधरा ऑक्टोबरला हे परिपत्रक रिलीज झालेलं आहे आणि आपण जर खाली बघितलं अजून तर त्यामध्ये आपल्याला प्रस्तावना वगैरे बघायची गरज नाही आहे. तर अजून जर खाली बघितलं तर आपण इथे बघू शकतो की माननीय उच्च न्यायालय मुंबई व मूळ अपील शाखा ज्या आहेत तर एकूण दोन हजार अठ्ठावीस दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदे निर्माण करण्यास खर्चान्वये मान्यता देण्यात येत आहे. आणि त्यानंतर आपण मागे इथे खाली जर बघितलं तर जे पद आहे मास्टर व सहाय्यक प्रोथोनोटरी, तर जे चारचं पद आहे आणि त्याचे एकूण पदे जे आहेत तर ते दहा निर्माण करण्यात येणार आहे. त्यानंतर असेच जे पद आहेत तर खाली चार पद आपल्याला दिसत आहेत, मास्टर सहाय्यक प्रोथोनोटरी, त्यानंतर असोसिएटचे चौदा पदं या ठिकाणी एकूण दिसत आहेत. त्यानंतर मास्टर प्रशासनचे अठरा पदं या ठिकाणी दिसत आहेत. राजशिष्टाचार अधिकारी आणि कोर्ट किपरचे जे आहेत तर तीन पदं या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर मुख्य अनुवादकचे एक पद, सहाय्यक प्रबंधकचं चौतीस पदं जवळपास दिसत आहेत. त्यानंतर सहाय्यक पद प्रबंधक म्हणजे असिस्टंट रजिस्ट्रार I टीचे आहेत तर त्यांचे तीन पदं आहेत. त्यानंतर सहाय्यक प्रबंधक प्रोटोकॉलचे जे आहे त्यांचं एक पद या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर असेच पदं आपण जर बघितलं तर या ठिकाणी वेगवेगळे पदं जे आहेत ते आपल्याला दिसतात आणि ग्रुप एचे जे एकूण पदं आहेत तर ते जवळपास ब्याण्णव पदं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. ब्याण्णव पदं या ठिकाणी ग्रुप ए म्हणजेच वर्ग ए चे आपल्याला गट अ चे पदं जे आहेत ते ब्याण्णव पदं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर गट ब साठी जर बघितलं तर कक्षा अधिकारीचे सगळ्यात जास्त पदं जे आहेत तर ते कक्षा अधिकारीचे आहेत आणि त्यामध्ये दोनशे एक्केचाळीस पदं जवळपास कक्षा अधिकारीचे असणार आहे. बाकीचे इथे तुम्ही हे वाचून घेऊ शकतात आणि ही पी डी एफ जी आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला देखील अवेलेबल असणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक देखील आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही फॉलो करू शकणार आहात. आणि बाकीचे जर एकूण पदं बघितले तर गट ब चे एकूण पदं आहेत दोनशे सदुसष्ट, एकूण दोनशे सदुसष्ट पदं जे आहेत ते असणार आहे गट ब चे. त्यानंतर गट क चे आपण पदं बघूया तर गट क मध्ये स्टेनोग्राफर जे हायर ग्रेड आहे तर त्यांचे एकूण चौदा पदं नवीन निर्माण करण्यात येणार आहे. त्यानंतर आपण बघितलं तर लोअर ग्रेडचं स्टेनोग्राफर जे आहे पंचावन्न पदे, त्यानंतर असिस्टंट सेक्शन ऑफिसर सहाय्यक कक्ष अधिकारीचे तीनशे शहात्तर पदं जवळपास निर्माण करण्यात येणार आहे.
त्यानंतर लिपिकचे सगळ्यात जास्त पदं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत की सातशे पस्तीस पदं जे आहेत ते लिपिकचे असणार आहेत आणि टोटल एकूण बाराशे अठ्ठावन्न पदं या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर आपण गट ड चे जर पदं बघितले त्यामध्ये जमादार, अतिरिक्त जमादार, पुस्तक बांधणीकार वगैरे असे पदं आहेत. ते गट ड चे पदं जे आहेत ते तुम्ही बघून घेऊ शकतात पी डी एफमध्ये. आणि एकूण पदं त्यामध्ये शिपाईचे सगळ्यात जास्त आपल्याला पदं दिसत आहेत, तीनशे पासष्ट पदं जवळपास शिपाईचे आहेत. आणि एकूण पदं जर आपण बघितले तर सहाशे अकरा पदं जे आहेत तर ते गट ड साठी असणार आहे. सॉरी, गट ड साठी एकूण पदं जे आहेत तर ते सहाशे अकरा असणार आहेत. आणि टोटल जर आपण पदं बघितले तर ते एकूण दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदं या ठिकाणी होत आहेत. इथे आपण बघू शकतो दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदं. आणि त्यामध्ये आपण आत्ताच बघितलं की गट ए, ब आणि ए, बी, सी आणि डी अशा प्रकारे वेगवेगळे पदं जे आहेत तर ते आपल्याला दिलेले आहेत. त्या ठिकाणी आपण बघितलं तर गट ए चे जे पदं आहेत, गट ए चे पदं आणि ते खंडपीठानुसार त्यांनी दिलेले आहेत. आपण इथे बघू शकतोय की अपील शाखेचे वेगळे आहेत, औरंगाबाद खंडपीठचे वेगळे आहेत, नागपूर खंडपीठचे वेगळे आहेत. त्यानंतर मूळ शाखा म्हणजे मुंबईचं जे उच्च न्यायालयाचं शाखा आहे तर तिथले पदं वेगवेगळे आहेत. तर या शाखेनुसार हे पदं जे आहेत तर ते एकूण दिलेले आहेत. जर आपण मूळ शाखेचे बघितले तर मूळ शाखेचे एकूण पदं आपण खाली बघूया एकदा. मूळ शाखेचे एकूण पदं किती आहेत, त्यामध्ये मूळ शाखेचे एकूण पाचशे बासष्ट पदं आपल्याला दिसणार आहेत. त्यानंतर आपण बघितलं तर दोन नंबरचा कॉलम होता अपील शाखा. तर अपील शाखेचे जे पद आहेत सातशे एकोणऐंशी पदं सगळ्यात जास्त पदं जे आहेत तर ते अपील शाखेचे असणार आहेत. त्यानंतर जर आपण बघितलं तर औरंगाबाद म्हणजेच आता छत्रपती संभाजीनगरचं जे खंडपीठ आहे तर त्याचे एकूण पदं जे आहेत ते पाचशे एक्क्याण्णव पदं जे आहेत तर ते असणार आहेत. आणि त्यानंतर जर आपण बघितलं तर नागपूर खंडपीठ, नागपूर खंडपीठ जे आहे तर नागपूर खंडपीठाचे दोनशे शहाण्णव पदं एकूण असणार आहेत. आणि टोटल जे पदं आहेत तर दोन हजार दोनशे अठ्ठावीस पदं एकूण असणार आहेत. या प्रकारे पदांचं जे विभागणी आहे तर ती दिलेली आहे. तो कोणाला काही डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगू शकणार आहात. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट जे आहेत तर ते तुम्हाला मिळत राहतील. आणि अशाच अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल देखील आहे, त्याला देखील तुम्ही डिस्क्रिप्शनच्या लिंकमधून फॉलो करू शकणार आहात. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओचा. तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना परीक्षेसाठी ज्यांच्या परीक्षा असतील आणि येणाऱ्या पदांसाठी ऑल the best.